त्या ठिकाणी त्यांच्यावरती वेगळा कर किंवा वेगळी त्या ठिकाणी भाडेपट्टा तुम्ही वाढवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडता आणि याच्यातून दिलासा देण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडी या निमित्तानं पुढे येते आहे आणि म्हणून त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि ती देण्याची उद्याच्या 2 तारखेला द्यावी ही विनंती या निमित्तानं करत असताना आज टीका टिप्पणीच्या या वैयक्तिक द्वेषातून, वैयक्तिक कारणातून तुमच्यावरती, कधी माझ्यावरती असेल, कधी काकांच्यावरती खालच्या पातळीला जाऊन त्या ठिकाणी बोलले जात असतील, परंतु खालच्या पातळीला जरी तुम्ही त्या ठिकाणी बोलला असाल तर 3 तारखेला जो माझा या ठिकाणी तुम्ही हयात नसणाऱ्या वडिलांचा उल्लेख करून माझा बाप काढला, तुम्हाला 3 तारखेला निकालातून नक्की माझा बाप आठवल्याशिवाय त्या दिवशी 3 तारखेला राहणार नाही. कारण या भागाचं आम्ही भाऊनी मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं हयात नसणाऱ्या व्यक्तींच्यावरती बोलू नये हे माझ्या वडिलांचे, माझ्या कुटुंबाचं माझ्यावरती संस्कार आहेत. आम्ही तुमच्यावर, तुम्ही जरी चुकला असेल तर आम्ही त्या ठिकाणी बोलणार नाही, कारण ते माझ्यावरती संस्कार आहेत. पण तुम्ही ज्या भाषेनं मी टीका करत नाही, माझा स्वभाव नाही, त्या गच्चीवर वर त्या ठिकाणी ओरडून ओरडून सांगत होता आणि दुसरीकडे मात्र टीका टिप्पणी खालच्या पातळीला जाऊन बोलत होता. इथले नागरिक सुज्ञ आहेत आणि मी तुमच्या माध्यमातून आव्हान आणि विनंती करतो की तुम्ही त्या जर तुम्हाला एवढी भीत असेल त्या ठिकाणी मुद्द्यापासून वंचित राहायचं तर तुम्ही बाजूला सरा, मी सुद्धा बाजूला त्या ठिकाणी आजपासून सरायची मी इथं भूमिका घेतो. नगराध्यक्ष पदाच्या इथल्या उमेदवार आणि पुढच्या उमेदवार समोरासमोर बोलतील, तुम्ही त्या ठिकाणी मध्ये कुणी येऊ नका. तुमचं जर त्या बाबतीत पुढे येऊन धाडस असेल तर आम्ही देखील या निवडणुकीतून मी भगीरथ भालके त्या ठिकाणी बाजूला सरायला तयार आहे. पण तुम्ही मुद्द्यावर आणि गुद्द्यावर येत असाल तर तेवढ्याच ताकदीनं तुमचे जे या शहरातल्या नागरिकांना भूखंडाच्या आरक्षण, अरे कितल्या कुठल्या कुठल्या भागात त्या ठिकाणी जाऊ, कारण तुम्हीच सांगता ना आम्हाला गल्ली बोळाचं त्या ठिकाणी गल्ली ना बोळ ना बोळ माहीत आहे म्हणून प्रिन्स शार्ल सांगितले, माहीत असणार ना बंधून यांना गल्लीन बोळ, कुठल्या गल्लीत कुठल्या बोळात एखादा ओपन स्पेस आहे का, ओपन प्लॉट आहे का, ह्यांच्यावरच ह्यांचं गेली 40 वर्ष त्या ठिकाणी लक्ष आहे. आणि म्हणून जर तुम्हाला अशी लोक जर चुकीची असतील, अरे आम्ही कधीही तुम्ही बोलवा, पुराव्यानिशी येतो. हा आणखी एक पुरावा आज काढून घेतला. पंढरपूर शहरात भाऊ जवळ जवळ 13 हेक्टर 85 आर कुटुंबाच्या नावावरती, 13 हेक्टर म्हणजे किती झालं बंधू? 30 एकराच्या वर, 32 एकर, 32 एकर ट्रस्ट आणि काही लोकांची जमीन तुमच्या त्या जमिनीवरती आरक्षण टाकतो म्हणून त्यांना कमी कवडी मोलाच्या भावानं खरेदी केली. पत्रकार बंधूंनो, हा उतारा आहे, हा उतारा बघा. त्या उतार्यावरती खालची नावं त्या ठिकाणी वाचतो खरेदी घेणाऱ्याच्या. ऋषिकेश उमेश परिचारक, रोहन प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजीव जोशी ही तीन नावं आहेत, तुम्ही बघा. अरे गोरगरिबांच्या नावावर, एखाद्या संस्थेच्या नावावर, एखाद्या ट्रस्टच्या नावावर तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या शासनाचा आणि प्रशासनाचा धाक दाखवून आरक्षणाची भीती त्या ठिकाणी घालता आणि नागरिकांची, गोरगरिबांची जागा भूखंड हडपण्याचं पापन काम या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं करत असाल तर माझ्याकडे मुद्दा आहे, पुरावा आहे. तुम्ही या भगीरथवर एक सिद्ध करून दाखवा. आज जे सांगताय ना, भालकेंनी या ठिकाणी मुद्द्यावरून गुद्द्यावर आणली. भालकेंचा, माझ्या वडिलांच्या हयात नसणाऱ्या वडिलांचा देखील 11 वर्षाच्या काळात या तालुक्यात शहरात काम करत असताना कुणाला दादागिरीची दमदाटीची भाषा केली असेल, कुणाला त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाखाली फसवणूक केली असेल, कुणाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन प्रशासन अधिकाऱ्यांच्याकडून चुकीची वागणूक दिली असेल, एक मुद्दा सिद्ध करा. 27 तारीख आहे, निवडणुकीतून भगीरथ माघार घ्यायला त्या ठिकाणी तयार आहे. पण तुमचे मुद्दे आज जे आम्ही पुराव्यानिशी दाखवतोय ते खुलासा आणि खुडवून टाकायला तुम्ही समोर येणार नाही. फक्त आज या ठिकाणी सभेच्या माध्यमातून बोलायला नाही म्हणल्यानंतर एक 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 पत्रकार बंधू बोलून घेऊन गप एकदम चेहरा गरीबाचा आव आणून बोलायला त्या ठिकाणी सुरुवात केली आहे. पण गरीब इथली मायबाप माझी जनता सुज्ञ आहे. आज मला इथल्या निवडणुकीला काही त्या ठिकाणी देणं घेणं नाही म्हणताय आणि सकाळी 7 वाजल्यापासून घर ना घर बंधून कधी बघितलं होतं यांनी तुमच्या दारापर्यंत आलेलं? गेल्या 25-30 वर्षातल्या निवडणुका आठवा, कधी तुमच्या दारापर्यंत आले होते? यांची कारण यांची विचार यांची त्यांची विचार करायची वृत्ती हेच होती की लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी आमच्या दारापर्यंत आले पाहिजेत, आमच्या पायावरती नतमस्तक झाले पाहिजेत. मात्र आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आणि संविधानाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या या उमेदवारांच्या सगळ्या उमेदवारांच्या मुळे तुम्हाला दारोदार जावं लागतं ना, तीच खरी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विजय आहे. आणि बंधूंनो, उद्याच्या 2 तारखेला त्या सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून हे भयमुक्त, भीतीमुक्त, धूळमुक्त असेल, त्या ठिकाणी खड्डेमुक्त असेल, पिण्याचं स्वच्छ पाणी त्या ठिकाणी आरोग्याविषयी असेल, आज जे आमच्या नगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून सांगताय, इथं जवळपास आपल्याला त्या ठिकाणी जी भाजी मंडई होती शेळके वस्तीला मनीषानगरमध्ये 17 वर्ष झालं माता भगिनींनो ती भाजी मंडई बंद आहे. का तुम्ही या भागात इथं टेरेसवरती बोलला नाही त्या भाजी मंडईवरती? आज इथं जर भाजी घ्यायला जायचं म्हणलं तर खाली आपल्याला शहरात त्या ठिकाणी जावं लागतं. तुम्ही या मुद्द्यावरती बोलायला तयार नाही, मात्र तुम्ही खालच्या पातळीला जाऊन बोलून आमची दिशाभूल करत असाल तर लोक सुज्ञ झालेत, त्यांना 2 मिनिटात कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे त्या ठिकाणी कळतंय. आणि म्हणून उद्याच्या 2 तारखेला आपल्या सगळ्या या गोष्टी, अडचणी, संकट हे दूर करायचे असतील तर तुमच्या आशीर्वादाची बंधूंनो त्या ठिकाणी गरज आहे की उद्याच्या 2 तारखेला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्यावा. त्या आपण दिलेल्या आशीर्वादाला आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी पडून किंचित भर देखील तडा जाऊ देणार नाही, एवढंच या निमित्तानं अभिवचन देतो. आणि आपण जमला त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो.